सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण सोलापुरात खळबळ उडाली आहे. दारू पिऊन आईला शिव्या देतो म्हणून मित्रांनी केलेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झाला आहे. ही घटना सोलापुरातील बाळे गावात घडली आहे. लखन गायकवाड असं या मारहाणीत मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून नागेश कोळेकर आणि आशुतोष उर्फ अविराजू गाडेकर असं मारहाण केलेल्या मित्रांची नावं आहेत. त्यांना अटक करण्यात आली असून या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळते. लखन गायकवाड हा त्यांचा मित्र नागेश कोळेकर यांच्या टेम्पोवर क्लीनर होता. लखन हा दारू पिण्यासाठी आपल्या आई अलका गायकवाड यांच्याकडे पैशाची मागणी करत होता. पैसे न दिल्याने त्याने आपल्या आईला शिवीगाळ केली. तो आईला शिवी देत असल्याचं पाहून नागेश आणि आशुतोष यांनी लखनची समजूत काढली. आईला शिव्या देऊ नको म्हणून ठणकावून सांगितलं. मात्र तरीही तो शिवीगाळ करत असल्यामुळे नागेश आणि आशुतोष या दोन्ही मित्रांनी लखन याला लाकडी दांडक्याने आणि पाईपने मारहाण केली. या दोघांनी केलेल्या मारहाणीत लखन गंभीर जखमी झाला. यातच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान लखनला मारहाण करताना त्याच्या आईने वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र मार डोक्याला वर्मी लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला.